मित्रो, पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर निष्पाप पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. यामध्ये सत्तावीस लोकांचे बळी गेले आणि त्यानंतर बुधवारी भारताचे पंतप्रधान narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पाच प्रमुख निर्णय घेण्यात आले आणि या बैठकीत घेतलेल्या एका निर्णयाने पाकिस्तानची झोप उडालेली आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी पण उच्चस्तरीय बैठक घ्यायला सुरुवात केली आहे. हा व्हिडिओ शूट होत असताना ही बैठक तिथे सुरू आहे आणि त्या बैठकीतले जे काही निर्णय आहेत ते आपल्यापर्यंत येतील, तेही आम्ही आम्हाला सांगणार आपल्याला सांगणार आहोत. पण या संपूर्ण सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट समोर येते, ती म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. एका बाजूला लष्कर ए तोयबा सारखी अतिरेकी संघटना आणि तिचा प्रमुख हाफिज सईद हा थेट भारताच्या पंतप्रधानांना ललकारतोय. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट होताना दिसते, ती म्हणजे पंतप्रधान narendra modi यांनी घेतलेल्या निर्णयामुळे पाकिस्तान हा कितीही गमजा करत असला तरी पाण्याशिवाय तडफडण्याची वेळ ही पाकिस्तानवर येऊ शकते आणि त्यासाठी पंतप्रधानांनी घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय कसा कारणीभूत आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, हा व्हिडिओ आपण शूट करतोय त्यावेळेला पाकिस्तानमध्ये पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी एक उच्चस्तरीय बैठक घ्यायला सुरू केलेली आहे आणि या बैठकीचं कारण हे आहे की पंतप्रधान narendra modi यांनी एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये गृह मंत्रालय, पंतप्रधानांचं कार्यालय आणि प्रमुख लष्करी अधिकारी हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये जे पाच निर्णय घेण्यात आले त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जो पाकिस्तानची झोप उडवून गेलेला आहे आणि तो कोणता आहे तर तो सिंधू कराराला स्थगिती देण्याचा जो काही निर्णय आहे पंतप्रधानांनी घेतलेला, या निर्णयामुळे पाकिस्तान आता पाण्यासाठी व्याकुळलेला आपल्याला दिसू शकणार आहे. काय आहे हा सिंधू करार, अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण समजून घेऊया की ज्याच्यामुळे पाकिस्तानची झोप उडालेली आहे. ही ज्या वेळेला या निष्पाप पर्यटकांवर हल्ला झाला त्यावेळेला पंतप्रधान narendra modi हे जेद्दामध्ये होते, अमेरिकेचे उपाध्यक्ष हे भारतात होते. हा हल्ला झाला आणि त्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण झाली आणि संपूर्ण जगभरात अत्यंत तीव्र शब्दात या सगळ्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. आता हे सगळं होत असताना हा जो सिंधू करार आहे, या सिंधू करारानुसार काय होतंय तर सिंधू नदी आणि तिच्या बरोबरीच्या ज्या काही उपनद्या आहेत या नद्यांच्या पाण्याच्या संदर्भातलं वाटपाचा एक करार हा जागतिक बँकेच्या मध्यस्थीने एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठला करण्यात आला होता. नऊ वर्षाच्या वाटाघाटीनंतर जागतिक बँकेने याच्यामध्ये मध्यस्थी केली होती आणि या मध्यस्थीनुसार काय ठरलं होतं तर या करारावर सह्या कोणाच्या आहेत? या करारावर सह्या आहेत भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या, आणि हे भारताकडून, पाकिस्तानकडून कोणाचे आहेत तर राष्ट्रपती अयूब खान यांची सही त्याच्यावर आहे. आता हा जो करार आहे या करारानुसार काय ठरलं होतं, पूर्वेकडच्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी म्हणजे पूर्वेकडच्या नद्यांचा जर आपण विचार केला तर रावी, बियास आणि सतलज हे जे पाणी आहे हे भारताला मिळणार, आणि पश्चिमेकडील ज्या नद्या आहेत त्या पश्चिमेकडील नद्यांचं पाणी म्हणजे चिनाब, झेलम आणि सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानला मिळणार. आता या पाण्याचं जे वाटप आहे या पाण्याचं वाटप सत्तर टक्के पाण्याचं वाटप हे पाकिस्तानच्या बाजूला आलेलं आहे आणि तीस टक्के पाणी जे आहे ते भारताला मिळते. आता या याच्या आधी पण असं अनेक वेळेला पाकिस्तानने केलेलं आहे की भारतावर अतिरेकी कारवाया केलेल्या आहेत, अतिरेक्यांना भारतात पाठवून इथलं जनजीवन विस्कळीत करण्याचं, निष्पाप निरागस नागरिकांचे बळी घेण्याचं काम पाकिस्तानने केलेलं आहे. अनेक वेळेला युद्धजन्य परिस्थिती तयार झाली, पण कधीही हा सिंधू करारावर ओरखडा येणार नाही याची काळजी भारतीय पंतप्रधानांनी आणि भारतातल्या सत्ताधाऱ्यांनी घेतलेली होती. पण आता narendra modi यांनी जे पाऊल उचललेलं आहे किंवा त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यानंतर पाकिस्तान हा थेंब थेंब पाण्यासाठी तडफडताना आपल्याला दिसेल. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, पाकिस्तानला जे काही पाणी मिळतं त्या पाण्यातून बघा, पाकिस्तानची जी आर्थिक एकूणच वाटचाल आहे किंवा आर्थिक स्थिती जी आहे पाकिस्तानची ही प्रामुख्याने कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. आता जे पाणी मिळतं त्या पाण्यानुसार पाकिस्तानचा जो पंजाब आणि सिंधकडचा जो भाग आहे, विशेषतः ग्रामीण भाग जो आहे, हा ग्रामीण भाग शेतीवर अवलंबून आहे. आणि या पाकिस्तानच्या एकूण उत्पन्नाचा जर आपण विचार केला तर त्यातलं तेवीस टक्के उत्पन्न हे कृषी क्षेत्रावर निर्धारित आहे किंवा ते अवलंबून आहे. आणि या तेवीस टक्के उत्पन्नातलं अडुसष्ट टक्के जे नागरिक आहेत पाकिस्तानचे हे याच्यावर आपली उपजीविका किंवा आपलं जीवन हे जगत असतात. आता अशा परिस्थितीमध्ये जर भारताने पाकिस्तानची अशा पद्धतीत मुस्कटदाबी केली तर पाकिस्तानला तडफडून मरण्याशिवाय पर्याय नाहीये. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, भारताकडे पाणी साठवण्याची जी क्षमता आहे ती पाकिस्तानपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता पाकिस्तान हे आधीच वेगवेगळ्या अडचणींचा सामना करते. मग तिथल्या अडचणी काय आहेत? तर तिथे त्यांच्याकडे पाणी साठवण्याची जी क्षमता आहे ती कमी आहे.
दुसरं म्हणजे तिथल्या जमिनीचं जे क्षारकरण झालेलं आहे ते अधिक मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि तिसरं म्हणजे पाकिस्तान आर्थिक डबघाईला आलेलं आहे. अशा वेळेला जर भारताने असा निर्णय घेतला आणि सिंधू करार जर स्थगित केला तर पाकिस्तानची अवस्था कुत्र्याने हाल न खाण्यासारखी होईल. आता हे सगळं सुरू असताना लष्कर ए तोयबाचा जो म्होरक्या आहे हाफिज सईद याने थेट भारताच्या पंतप्रधानांनाच ललकारल्याचं आपण बघू शकतोय. यूट्यूबवर त्याचे व्हिडिओ आहेत. आमच्यावरती काही मर्यादा असल्यामुळे त्या व्हिडिओ किंवा त्या क्लिप्स आम्ही आपल्याला दाखवू शकणार नाही, पण त्या तुम्हाला इतर ठिकाणी समाज माध्यमांवर बघता येऊ शकतील. एका अतिरेकी संघटनेचा म्होरक्या भारतासारख्या विकसित देशाच्या किंवा विकासाकडे झपाट्यानं वाटचाल करणाऱ्या एकशे चाळीस कोटींच्या देशाच्या पंतप्रधानाला ललकारतोय आणि ललकारताना त्याने असं म्हटलेलं आहे हाफिज सईदने की जर तुम्ही आमचं पाणी थांबवलं तर काश्मीरमध्ये रक्ताचे पाट वाहतील आणि भारतीय पंतप्रधानांची जीभ हासडली जाईल, अशा पद्धतीचं वक्तव्य हे हाफिज सईद याने केलेलं आहे. एका बाजूला लष्कर ए तोयबाचा हाफिज सईद हा गरळ ओकत असताना जे पाकिस्तानी उच्चायुक्तांचं कार्यालय आहे दिल्लीतलं, तिथे केक कापले जात आहेत, तिथे मेजवान्या झडतायत, अशा पद्धतीचं वातावरण दिसतंय. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना पाकिस्तानला आता धडा शिकवण्याची हीच वेळ आहे, अशा पद्धतीची संपूर्ण वातावरण निर्मिती किंवा मागणी ही देशभरातून होते. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी सुद्धा सरकार जो निर्णय घेईल पाकिस्तानच्या बाबतीत त्याच्या पाठीशी आम्ही आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय. हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक दिल्लीमध्ये होऊ शकण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याला सरकार म्हणून जे काही सांगावं लागतं विरोधी पक्षांना किंवा आपल्या बरोबरच्या राजकीय पक्षांना, ते सांगण्याचा प्रयत्न सुद्धा हा modi आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून केला जाणार आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना या सिंधू कराराच्या बद्दल ज्या वेळेला आपण बोलतोय त्यावेळेला सिंधू खोऱ्यामध्ये दरवर्षी एकशे चौपन्न पूर्णांक तीन दशलक्ष एकर फूट पाणी हे पाकिस्तानला मिळतंय आणि या इतक्या पाण्यावर पाकिस्तानचा जो काही आर्थिक डोलारा म्हणा किंवा त्यांचं जनजीवन हे अवलंबून आहे. आणि अशा वेळेला आता वेगवेगळे निर्णय घेतले गेलेले आहेत की वाघा बॉर्डर बंद करण्याचा निर्णय पाकिस्तानने घेतलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला अटारी पर्यंतचा जो निर्णय, अटारी वाघा हा जो काही निर्णय हा भारताच्या बाजूने घेतलेला आहे. एकूणच काय तर आता पाकिस्तानी नागरिकां जे नागरिक इथे आहेत त्यांना देश सोडावे, त्यांनी अठ्ठेचाळीस तासात भारत सोडावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर येणाऱ्या नागरिकांना आता व्हिसा बंद केला जाणार आहे. एकूणच काय तर या सत्तावीस लोकांचे जे निष्पाप पर्यटकांचे बळी गेलेत त्याच्यानंतर पंतप्रधान narendra modi यांनी आपल्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये पाकिस्तानच्या बाबतीत अत्यंत कठोर पावलं उचललेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या अवघ्या काही तासात, अवघ्या काही दिवसांमध्ये काही महत्त्वाचे निर्णय हे समोर येऊ शकतात. आता एका बाजूला फक्त पंतप्रधान narendra modi हेच पावलं उचलतायत का, तर नाही. पाकिस्तानमध्ये कराचीच्या जवळपास अणुचाचणी करण्याचा निर्णय सुद्धा पाकिस्तानने घेतलेला आहे. मित्र हो, हा निर्णय आपण कधी घेतो तर जेव्हा आपल्याला एक तर आपल्या प्रतिस्पर्ध्याला घाबरवायचं असेल तेव्हा घेतो किंवा आपली तयारी पूर्ण झाली असेल तर घेतो. सध्या मुळात पाकिस्तानमध्ये राजकीय अस्थिरता आहे, तिथली कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे, तिथला आर्थिक डोलारा हा पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे. गरिबी, बेकारी आणि तिथल्या इतर अनेक नागरी अडचणी याच्यामुळे पाकिस्तानी नागरिकांना जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतासारख्या तुलनेनं प्रभावशाली असलेल्या आणि केव्हाही प्रत्येक गोष्टीमध्ये वरचढ असलेल्या देशाने जर पाकिस्तानच्या बाबतीत कठोर पावलं उचलायची ठरवली तर जगभरातून भारताला यासाठी समर्थन मिळणार आहे. कारण अगदी जरी आपण विचार केला तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांपासून ते वेगवेगळ्या राष्ट्राध्यक्षांपर्यंत सगळ्यांनीच narendra modi, त्यांचं सरकार आणि भारत यांच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा तशी गोष्ट बोलून दाखवलेली आहे, तशी भाषा केली आहे. आणि त्यामुळे हीच वेळ आहे पाकिस्तानला अद्दल घडवण्याची. पण पाकिस्तानला अद्दल घडणार आहे का? कारण याच्या आधी ज्या वेळेला भारत पाक युद्ध झालं होतं त्यावेळेला सुद्धा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानला अद्दल घडवली होती. इंदिरा गांधींनी जे केलं होतं त्याच्यापेक्षा अधिक जोरकसपणे आणि दमदारपणे आता narendra modi यांना करावं लागणार आहे. पण हे होत असताना त्याचे परिणाम हे भारतावरही होणार आहेत हे आपण विसरून चालणार नाही. इथली महागाई, इथली बेकारी किंवा इथल्या अनेक गोष्टींवर त्याचा दूरगामी परिणाम होऊ शकणार आहे. कारण कोणतंही युद्ध हे काही स्वस्तात लढलं जात नाही. त्यामुळे युद्धजन्य परिस्थिती तर निर्माण झालेलीच आहे, पण हे रोजचं युद्ध, छुपं युद्ध लढण्यापेक्षा एकदाच काय ते होऊ जाऊ होऊन जाऊ द्या अशी देशवासियांची भावना आहे. आता पंतप्रधान narendra modi, त्यांचे सहकारी आणि त्यांचं सरकार काय निर्णय घेतं आणि हा जो सिंधू करार आहे तो जर स्थगित केला तर पाकिस्तान पाण्यासाठी कसं वणवण भटकेल याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. कारण हा सिंधू करार रद्द होणं किंवा तो स्थगित होणं हे पाकिस्तानला कधीही परवडणारं नाही. हा एकोणीसशे साठ मध्ये बनलेला सिंधू करार आतापर्यंत कधीही स्थगित करण्यात आला नव्हता किंवा मोडण्यात आला नव्हता. पहिल्यांदा असं होतंय की हा करार स्थगित केला जातोय आणि याच करारामुळे किंवा या सिंधू नदीचं जे पाणी मिळतंय त्या पाण्याच्या जोरावर पाकिस्तानमधल्या बहुसंख्य लोकांची पिण्याच्या पाण्याची आणि सिंचनाची व्यवस्था होत असते. या दोन दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच पाकिस्तानने या सिंधू कराराबद्दल भारत काहीतरी वेडवाकडं करत असल्याची टीका केली होती, पण त्या सगळ्या टीकेकडेही वेळोवेळी दुर्लक्ष करण्यात आलं होतं. आता मात्र पंतप्रधान narendra modi यांनी एक ठाम निर्णय घेण्याचा विचार केलेला आहे. हा विचार भारत पाक युद्धापर्यंत घेऊन जाणार आहे का? कारण तडफडणारा पाकिस्तान हा काही शांत बसणार नाही. आपल्याकडून होईल तितक्या अतिरेकी कारवाया आणि होईल तितका भारताला विरोध करण्याचा पाकिस्तानही प्रयत्न करणार आहे. आणि आता सध्या पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली ज्या बैठका सुरू आहेत त्या बैठका भारताला धडा शिकवण्यासाठीच्या सुरू आहेत. पण भारताला धडा शिकवण्या इतपत खरीच पाकिस्तानची स्थिती आहे का? खऱ्याखुऱ्या अर्थानं त्यांच्याकडे तितकी शस्त्र सामुग्रीपासून ते अगदी आर्थिक क्षमतेपर्यंत पाकिस्तान भारताबरोबर दोन हात करायला सिद्ध आहे का? या गोष्टीचा सुद्धा त्यांना विचार करावा लागणार आहे. आणि त्याच वेळेला पंतप्रधान narendra modi हे एका पाठोपाठ एक दमदार पावलं टाकतायत. देश पंतप्रधानांच्या बाजूने उभा आहे असं सगळ्या राजकीय पक्षांचे प्रमुख एका सुरात म्हणू लागलेले आहेत. पण हा सिंधू करार ही याची नांदी ठरू शकते पाकिस्तानच्या विनाशाची, त्यांच्या तडफडण्याची आणि काहीसा धडपडत रडत खडत वाटचाल करणाऱ्या पाकिस्तानला आणखी मातीत जाण्यासाठी हा सिंधू करार स्थगित होणं पुरेसं आहे असंच राजकीय जाणकारांचं आणि आंतरराष्ट्रीय समीक्षा करणाऱ्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, narendra modi यांनी बुधवारी जे पाच निर्णय घेतले त्यापैकीचा सर्वाधिक रामबाण असा निर्णय हा सिंधू कराराची स्थगिती ठरू शकतो का? पाकिस्तान भारताबरोबर युद्ध करण्याच्या मनस्थितीत आहे का? आणि भारत पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध होईल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.